बुलढाण्याच्या सिंदखेड राजामधील शेतकरी दाम्पत्याचं पाच दिवसापासून उपोषण सुरू आहे. रस्ता बांधकामामुळे शेतात पाणी साचत असल्यानं शेतकऱ्यांचं नुकसान झालंय. बांधकामामुळे चौदा वर्षापासून शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान होत आहे. चौदा वर्षांपासून झालेल्या नुकसानाची भरपाई देण्याची मागणी हे शेतकरी दाम्पत्य करत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून दोन हजार अकरा साली सिंदखेड राजा ते निमखेड रस्त्याचं बांधकाम केलं गेलं. रस्त्यातून इथे कुठलाही मोबदला किंवा मग संमती घेण्यात आली नसल्याचा आरोप शेतकरी रामदास मेहत्रे यांनी केलाय आणि सध्या मागच्या पाच दिवसापासून हे शेतकरी दाम्पत्य उपोषण करते.
अकरामध्ये या शासनानं रोड केला, त्याच्यामुळं माझ्या शेतामध्ये पाणी काही काढलं नाही, त्याच्यामुळं माझ्या सोयाबीनची नुकसान होऊन राहिलेली आहे. ते नुकसानीमुळं काय आहे, माझा होणारा जो मुलगा इंजिनियर आहे त्याला मी पैसे लावू शकत नाही. आता या शासनानं रोड केल्यामुळं काय होऊन राहिलं की त्या मुलाचं नुकसान झालं आणि माझ्या शेतीचं बी नुकसान झालेलं आहे. ती मला नुकसान भरपाई मिळावी आणि ते पाण्याचं निचरा व्हायकरता एखादा पाईप किंवा पुलासारखं काहीतरी करून त्यांना त्या शेतीतलं पाणी या शासनानं काढून द्या. आज पाच दिवसापासून आम्ही कलेक्टर ऑफिसला उपोषणाला आहे. आज पाचवा दिवस आहे, आज कोणताही अधिकारी आलेला नाही.